हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि आज मी आजचा संपूर्ण दिवसाचा डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्य भाग म्हणजे दिवसाची सुरुवात. आज माझी तब्येत थोडी ठीक नव्हती म्हणून मी सुट्टी घेतली होती. पण एकदम गंमत अशी झाली की घरी असलो की शांत बसवत नाही, काहीतरी डोळ्यासमोर येतं आणि वाटतं की हे करून टाकावं. असंच काम करत करत मी ठरवलं आज घरातील काही कामं उरकून टाकायचीत. खूप दिवस झाले होते घरात साफसफाई केली नव्हती, म्हणून भांडे, डबे, देवघर नीट सगळे नीट साफसफाई केली. खरं सांगायचं तर काम सुरू करताना कंटाळा येतो, पण एकदा सुरुवात केली की मग तोच उत्साह येतो. काम उरकताना मन शांतता खूप होते. मी देवघरातील सगळी भांडी, तांब्या, दिवे, ताट गरम पाण्यात टाकून स्वच्छ केले. दिवे तर माझ्या आजीच्या पद्धतीनेच धुते मी. नेहमी गरम इस्तवात किंवा गरम करून दिवे धुवावेत, म्हणजे त्याचे तेलकट चोपट झालेले सर्व तेल व डाग सर्व निघतात. त्यासाठी ही जुनी पद्धत आहे व खूप छानही स्वच्छ दिवे होतात. एकदा नक्की साफ करून बघा. खरं असंच वाटलं, बरं झालं हे सगळं करून टाकलं आज, उद्याचं टेन्शन कमी झालं. 8 दिवसांची तरी तयारी मी घरी असताना केलेली आहे. मुलेही स्कूलमध्ये गेलेली आहेत आणि काही एकट्याला असं आरामही करू वाटत नाही जास्त वेळ, म्हणून म्हणलं चला तर आपलं काम होऊन जाईन, एवढे काम करून टाकावे. मग मी थोडे शेंगदाणेही भाजले शेंगदाणा लाडू करण्यासाठी, कारण मुलं जेव्हा स्कूलमधून येतात तेव्हा त्यांची थोडीशी भूक भागवण्यासाठी, झटकेपट खाण्यासाठी त्यांना काहीतरी असावं म्हणून शेंगदाणे लाडू करून ठेवलेले. खरं सांगायचं तर आपण बायकांना घरातील आणि बाहेरची दोन्ही कामं सांभाळावी लागतात, पण आपली तब्येत चांगली असेल तर आपण सगळं करू शकतो आणि समाधानही मिळतं. त्यामुळे मी नेहमी घरी असले की काहीतरी करून टाकते. शॉपमध्ये जाते त्यामुळे वेळ भेटत नाही व रेग्युलरचं काम रोज रोज तेच जाणं येणं, मग त्यामुळे घरातील कामाकडेही दुर्लक्ष होतं व घरातही कोणतं जास्तीचं काम होत नाही. आपलं नेहमीचं डेली रुटीन सकाळचं, सकाळ संध्याकाळ स्वयंपाक, धुणे भांडी वगैरे करायचं की जायचं. जास्तीचं एक्स्ट्रा काम कोणतंही होत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा वेळ काढावा लागतो. त्यामुळे मग मी कधी 8 दिवसातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा घरी असेल तर तेव्हा मी ठरलेली कामं असतात जी वेळ भेटेल अशी मी करून टाकते.
तसंच आज एक दिवसाची सुट्टी होती तर म्हणलं चला हे 2-3 कामं आहेत आज करूनच टाकूयात. साफसफाई, डबेही खूप खराब झालेले होते, पुसून पुसूनही चांगले स्वच्छ निघत नाहीत आणि एकदम साबणाने वगैरे स्वच्छ केल्यानंतर एकदम छान क्लीन आणि व्यवस्थित निघतात आणि आपल्यालाही खूप प्रसन्न छान वाटतं घरामध्ये साफसुथरं असल्यावरती. त्यानंतर डबेही महिनाभर खराब होत नाहीत घासल्यानंतर, पण तेच डबे जर का पुसून घेतले तर नेहमीसारखं पुसून पुसून जास्तच खराब होतात. त्यामुळे एकदा घासूनच घेतले ना की महिनाभर टेन्शन राहत नाही. त्यासाठी वेळ असेल तर मी असंच करते, डायरेक्ट डबे रिकामे झालेले असेल की घासूनच टाकायचे, त्याला पुसत वगैरे बसायचं नाही. त्यामुळे घरी स्वच्छ राहतं आणि जिथल्या तिथं टापटीप राहतं. आणि देवघरातीलही काही भांडी तेलकट वगैरे झालेले असतात तेही 8-15 दिवसातून एकदा सर्व स्वच्छ करायचे, म्हणजे जास्त खराबही होत नाहीत. जास्त खराब झाल्यानंतर खूप वेळ लागतो ते तेलकट स्वच्छ करण्यासाठी. त्यासाठी कमी वेळेत थोडेच खराब झालेले असेल की लगेच पटकन निघतात पण, आणि आपल्यालाही छान वाटतं घरात छान असेल की सर्व टापटीप. असे करून मी सर्व भांडी डबे वगैरे स्वच्छ धुवून घेतले सगळे, देवघरातील भांडी, देवघरातील कपडे वगैरे सर्व असं धुवून चांगले व्यवस्थित उन्हाला वाळत ठेवलं. आणि त्यानंतर पालेभाज्या वगैरे नीट करून ठेवल्या, शेंगदाण्याचे लाडू वगैरे, वाटण वगैरे, खोबरं लसूण सोलून ठेवलं, म्हणजे झटकेपट आपला स्वयंपाकही उरकतो रोजच्या रोज आणि आपला जास्त वेळ स्वयंपाकातही जात नाही. अशी तयारी असेल आपली बेसिक तर आपलं रोजचं काम हे झटकेपट आवरतं. आणि रोजचं माझं डेलीचं सकाळी 10 वाजता तरी काम माझं पूर्ण सर्व आवरतं. मुलांच्या शाळेचं डबा, बॉटल, धुणं, भांडी, स्वयंपाक वगैरे सर्व काम माझं ओके होतं. व नंतर मी शॉपमध्ये जाते आणि शॉपमधून आल्यानंतर काहीही काम करावं असं असं वाटत नाही, खूप कंटाळा येतो, नको वाटतं आल्यानंतर काही करायला. मग आल्यानंतर आपलं नेहमीचं रुटीन, संध्याकाळी फक्त जेवण वगैरे करायचं आणि भांडे घासायचे एवढंच काम राहतं. त्यानंतर आल्यानंतर मी दुसरं काही एक्स्ट्रा काम करत नाही, एकदमच गरजेचं असेल तरच फक्त एखाद्या वेळेस मी करते एक्स्ट्राचं काम, नाही तर शक्यतो माझे ठरलेलेच काम असतात तेच मी करते. आणि असं घरी असेल की मग सर्व कामं करून घेते, दळणं वगैरे, घरातील नीटनेटकं सगळं भाजून वगैरे ठेवणं, वाटण काढून ठेवणं, भाज्या वगैरे नीट करून ठेवणं, असं पण हे छोटे छोटे कामांनासुद्धा खूप वेळ लागतो आणि आपला दिवस कसा गेला हे समजत नाही. मी घरी तर असले तर थोडा वेळसुद्धा बसण्यासाठी भेटत नाही, असाच पूर्ण दिवस कामात जातो आणि दिवस पूर्ण झाल्यानंतर समजते आपला दिवस संपला आणि आपण घरी असूनही आराम घेतला नाही, इतका वेळ कामातच गेला आणि दिवस तर कधी संपला हे कळत नाही, असंच होतं. आणि नेहमी बायकांना नेहमी घरातील सर्व कामं करूनच बाहेर पडावं लागतं बाहेरच्या कामासाठी. एक्स्ट्राचं काम कितीही असू देत, घरातली कामं काही चुकलेली नाहीत. घरातली सर्व कामं व्यवस्थित करूनच बाहेरची कामे हँडल करावी लागतात. त्यामुळे खूप स्ट्रेस आणि लोड येतो. कधी कधी वाटतं काही नको, घर घर एक म्हणतात ना, आपलं घर व्यवस्थित पाहिलं नाही हे सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहेत. परंतु काही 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 लेडीज असा विचार करतात की आम्ही घरीच आहे, आम्ही स्वतः काही काम करत नाही किंवा ह्या बाहेर असतात, ह्या कशा कमवतात, ह्या काम करतात. पण हे खूप असं वाटतं तितकं सोपं नाही आहे. खूप ॲडजस्ट करून राहावं लागतं, खूप स्ट्रगल करावं लागतं, तर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होतात. आणि घरी राहणाऱ्या पण बायका काही असं नाही आहे की त्या काम करत नाहीत. त्यांना पण खूप घरी असले तर त्या व्यवस्थित सगळं घर वगैरे हँडल करतात, व्यवस्थित ठेवतात. त्यांनाही खूप कामं असतात घरी. घरी असल्यानंतर तर माणूस कधीच रिकामा बसत नाही, काही ना काही काम करतच राहतं. काम दिसत नाही आणि आपण काही निवांत राहत नाही. असंच होतं ना, घरी राहणाऱ्या बायकांचा तर दिवस कसा संपला हेच कळत नाही. आता माझंच उदाहरण घ्या ना, असं ज्यावेळेसपासून मी शॉपमध्ये जायला लागले आहे त्यावेळेसपासून मी टाईम टेबल ठेवलं आहे. सकाळ किंवा संध्याकाळ माझे काम 2 ते 3 तासच असते. नंतर मी शॉपमध्येच असते पूर्ण वेळ. नंतर शक्यतो मी घरी असेल कधी तर मग असा माझा पूर्ण दिवस कामातच जातो. काही काम काढते आणि काही करत बसते आणि दिवस जातो. त्यासाठीच वाटते रोजच घरी असेल तर आपला रोजचा वेळ असाच जाणार आहे कामात. रोज रोज तीच ते पण साफसफाई. खरं सांगायचं तर आपण बायका घरातील आणि बाहेरची दोन्ही कामे सांभाळावी लागतात. पण आपली तब्येत चांगली असेल तर आपण सगळे करू शकतो आणि दोन्ही आणि मनही समाधानही मिळतं, मनालाही खूप समाधान मिळते. त्यामुळे मी नेहमी घरी असले काहीतरी करून टाकते. शॉपमध्ये वेळ गेल्यामुळे वेळ भेटत नाही आणि असं घरातही साफसुथरी नसेल तर मनही लागत नाही. असं वाटतं कधी एकदाचे ते साफसुथरी करून ठेवते. आणि एकदम कितीही दिवसभर काम केले, एकदम साफसफाई केली ना तर शेवटी समाधान हे खूप महत्त्वाचे आहे आणि शेवटी समाधानच भेटते. त्यामुळे खूप छान वाटते, प्रसन्न वाटते. कामाचा थोडासा सुरुवात करण्या अगोदर कंटाळा येतो, पण एकदा कामाला सुरुवात केली की झटकपट काम आवरून जाते आणि केल्यानंतर खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. असं वाटतं सर्व आपलं दुखणं बरं झालेलं आहे. आणि माझं तर हे असंच होतं, मला काहीतरी कंटाळा आल्यासारखं असं झालं की मला काहीतरी काम असतं, ते काम केल्याशिवाय माझा तो कंटाळाच जात नाही. असंच होतं माझ्याबरोबर. तर मी असाच वेळ काढून करते काम. आणि रोजच्या जीवनात आपल्यालाही समोर काही घाण वाटलं तर असं पाहवत नाही, धूळ वगैरे. साफसुथरी असेल तर छान वाटते घरात, मन प्रसन्न वाटते. त्यासाठी वेळ काढून असं माझे टाईम टेबलच आहे, मी करते घरातील कामं. शॉप पाहत पाहत ही घरातील पूर्ण कामं अशी करते मी.
आणि दोन्ही कामांचा इतका लोड येतो, असं कधी कधी वाटतं एकट्या ह्याने दोन्ही कामं ॲडजस्ट करणं म्हणजे खूप ट्रेस्ट आल्यासारखं होतं. अधूनमधून माझी तब्येतही खूप खराब होते. आणि इथं मी देवाची भांडी धुतल्यानंतर एकदम कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसले आहेत. तांब्याचा तांब्या, ताट वगैरे मी स्वच्छ कपड्याने, कोरड्या कपड्याने पुसून ठेवलं आहे, कारण जेणेकरून ते पाण्याचे डाग नंतर त्या भांड्यांवरती तांब्याच्या उठतात. म्हणून नेहमी तांब्याची भांडी स्वच्छ केल्यानंतर एकदा कोरडा कपडा फिरवत जावा, म्हणजे पाणी त्याच्यावरती राहिलं नसेल ना तर असं डाग वगैरे पडत नाहीत भांड्यांना आणि जास्त दिवस खराब होत नाहीत तांब्याची भांडी. नाही तर शक्यतो पाण्यानेच जास्त खराब होतात तांब्याची भांडी. नेहमी मी घासल्यानंतर अशीच साफ करते. आणि त्यानंतर इथं सर्व ही देवाचीच भांडी आहेत तेलकट झालेली, ही मी शेवट घासून घेतलेले आहे. देवाचे कपडे वगैरे धुवून टाकलेले आहेत. इथे मी किचन कट्टा वगैरे पूर्ण साफ करून घेतलेला आहे व स्वच्छ धुतलेला आहे. त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घेतलेला आहे व त्यानंतर ते कपडेही धुवून टाकलेले आहेत हातासरशी, म्हणजे जास्त एक्स्ट्रा काम आपल्याला वाढत नाही. आणि त्यानंतर आता मला करायच्या होत्या भाज्या नीट. तर एकदा भांडी दाखवते तुम्हाला. ही पहा, सर्व अशी भांडी मी घासून घेतलेली आहेत आणि डबे वगैरे पण असे पुसून वगैरे ठेवलेले आहेत, कोरडे करायला ठेवलेले आहेत, काही नितायला ठेवलेले आहेत पाणी. आणि ताटं वगैरे पण सर्व रॅकवरची भांडी अशी धुवून घेतलेली आहेत मी स्वच्छ. आणि एकात एक डबेही घालून ठेवलेले आहेत, खूप डबे होते भरपूर. आणि त्यानंतर इथं मी आता भाज्या वगैरे नीट करत आहे. आमच्या इकडे बुधवारचा बाजार असतो. त्यानंतर त्या भाज्या तशाच होत्या एक दिवस फ्रीजमध्ये, मला काही वेळ भेटलेला नाही आहे नीट करण्यासाठी. त्यानंतर मग मी आज काढलेल्या आहेत सर्व भाज्या फ्रीजमधून. गवारीची शेंग, भाज्या वगैरे, कोथिंबीर सर्व साफसुथरे नीट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर मी लसूण वगैरे पण सोललेला आहे, जो आपल्याला नेहमीच कोणत्याही स्वयंपाक करताना लागतो, त्यासाठी जास्तीचा लसूणही सोललेला आहे. वाटण हे पटकन करता येतं आयता लसूण सोललेला असला की. त्यानंतर काही लसणाच्या पाकळ्याही करून ठेवलेल्या आहेत. झटकेफट लसूण पाहिजे असेल तर सोलता येतो 2 मिनिटात भाजी करता करताच.
आणि त्यानंतर खोबरं वगैरे हे असं मी कापून ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून आता लाईट नव्हती त्यामुळे मी ती बारीक केलेलं नाही. लाईट आल्यानंतर मी ती बारीक करून ठेवणार आहे. एका डब्यामध्ये मी खोबरंही सर्व बारीक करून ठेवते, म्हणजे पटकन वाटणात टाकता येते. आपले वाटणही इतकं छान बारीक होते आणि झटकेफट होते. आता इथे मी भाज्या नीट केलेल्या दाखवत आहे. शापूची भाजी वगैरे, गवारीची शेंग, कोथिंबीर वगैरे सर्व नीट करून ठेवलेले आहे, ज्यामुळे मग ते आपल्या सडत वगैरे नाहीत, खराब होत नाहीत, भाज्या व्यवस्थित राहतात 2-4 दिवस. आणि झटकेपट करायचं म्हणलं की आपल्याला एकदम कापली की लगेच करता येते, वेळही आपला. आजचा दिवस खूप कामात गेला पण समाधान खूप मिळालं. तुमच्यासोबत हा दिवस शेअर करताना मला खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी माझी खात्री आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचे मत लिहा आणि अशाच.